हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळे? आम्ही सकाळी सकाळी आज आवरून बसलो आहे आणि आज ठरलं आहे आमचं विकेंड आहे, त्यामुळेच सगळ्याकडे सगळ्या बहिणींकडे रक्षाबंधनला जायचं. आणि आज माझा दादा पण रक्षाबंधनला येणार आहे. आणि मेन म्हणजे असं सरप्राईज असं आहे की मुन्नू अचानकपणे आली आहे आणि आम्हालाही माहीत नव्हतं, म्हणजे घरच्यांनाही माहिती नव्हतं. सो मृणालला बघून सगळे शॉक झाले, आमची फॅमिली वगैरे तर खूप शॉक झाली आणि त्याचबरोबर सगळे हॅपी पण आहेत. तर आज आम्ही सगळ्यांकडे जाऊन येणार आहे रक्षाबंधनला आणि म्हणजे तिची भेट पण होईल आणि रक्षाबंधन पण होईल, दोन्ही पण गोष्टी आणि गेट टुगेदर. खूप छान ब्लॉग असेल, तर तुम्ही नक्की सगळा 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 ब्लॉग बघा.
आता घ्या पप्पी.
डिनिन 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 डिनिन.
ते बाळ ते हे हे बघ ना, हे हे.
बाबू बाबू.
जी जी जी.
तिला लावून दे टिक्का पुन्हा गुड्डीला.
ती पूर्ण ते हे करीन ना.
फक्त बाळ.
बाळा आत्या आली म्हणून खूप एक्सायटेड होता आणि असं म्हणजे ती एवढी हालचाल करते ना की तिला खूप सांभाळूनच ठेवावं लागतं.
नाही का तुला एवढं? नाही जात तशी तर ते नाही तर नाही खात तशी.
आपल्याला तसं कधी खात नाही ते.
नाही मोठा आवाज.
लहान मुलगा आहे दुसरं.
माझं तिला मी कसं नाही म्हणलं.
आपल्याकडे चॉकलेट.
काय काय झालं काय तुला? हे बघ हे.
तिला झोपच खूप आली आहे.
अमेझॉन. असे दोन दोन मिनिटात. हाय, शेविंग बिविंग ओके, इकडून तिकडून कधी नव्हे.
रक्षाबंधन स्पेशल.
असं सगळ्यांची आता रक्षाबंधन करून पप्पाची पण म्हणून रक्षाबंधन वगैरे करत आहे आणि सगळं आता रक्षाबंधन वगैरे करून घरची थोडे फोटोज वगैरे काढून मग आम्ही निघालो आहे आता बाकी पुण्यामध्ये आणि बाकी ताईकडे जाणार आहे आता. म्हणून तुम्ही बघत असाल सगळ्यांसाठी खूप छान छान गिफ्ट्स आणलेत आणि सगळे खूप हॅपी होतील सगळे गिफ्ट्स रिसीव्ह करून. मला तर खूप छान गिफ्ट्स आणले आहे, रेड कलरचे हाय हिल्स. तर तुम्ही खरं म्हणजे व्हिडिओ कॅप्चर करू शकले नाही, पण जेव्हा पण घालेल तेव्हा मी व्हिडिओ टाकेल. आणि मला तर खूप आवडले, सगळ्यांसाठी खूप छान छान गिफ्ट्स आणलेत. मयूरसाठी तर खूप महागलं असं गिफ्ट आणलं आहे, ॲपल एअरपॉड्स आणले आहेत. So he is also happy.
कसमालीला तिथे पिंक राहिलाय मागे एक.
हे देऊ आपल्या प्रमोदाच्या पोरीला, आनंदीच्या घरी द्यायचं आणि हे बेबूला.
ओके.
दोन दोन बेबूला.
दोन दोन बेबूला.
पिशवी संपली, दोनच होत्या. बाकी जरा जास्तच मोठे आहेत.
बाकी मग नंतर भरूया. अयोध्या कोणाकडे गेलीस? आतू आली तुझी? कुठून आली तुझी आतू?
कुठून आली सांग, सांग.
अमेरिकेवरून आली तुझी आतू अयोध्याची. डॅडी सारखाच आहे मस्तीखोर.
होते पोंद्या एवढी झोप येते तुला. आणि मस्ती करते करता झोपते बरं ते म्हणून असं मस्ती करते, असं मस्ती करते, काही समजत नाही तिला.
आम्ही रक्षाबंधनला आलोय आरवीकडे आणि गंमत अशी झाली, आम्ही ई बिल्डिंगमध्ये म्हणजे ई विंगला थांबलोय DNVच्या आणि त्यांचं बाळ आणि त्यांचं घर शिफ्ट झालंय म्हणतात बी बिल्डिंगमध्ये काहीतरी 302ला. आणि एवढा पाऊस चालू आहे बाहेर, तुम्ही बघत असाल तर मी जाऊ पण शकत नाही आहे बाळाला घेऊन. तर आता जिजू येत आहेत छत्री घेऊन, मग आम्ही जाऊ बाळाला घेऊन. आमच्या मामासोबत जाशील ना तू? डलंग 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 डलंग. आरवीला भेटायला जाशील ना आता? आरवीला भेटायला जाणार माझं बाळ आता. आणि आरवीचे मस्त ब्लू ब्लू आईज आहेत. आता मस्त आम्ही तिचं लाड करणार आहे खूप सारा, आहे ना बाळा? बाळाचं लाड करणार ना आपण? आणि कोणालाच माहित नाही मेन म्हणजे मृणाल आली आहे, सो सगळ्यांना सरप्राईज आहे. आणि बघूया मुन्नूलाच बघून सगळे काय म्हणतात. मुन्नू खूप दिवसांनी अमेरिकेतून आली आहे, जवळपास 1 वर्ष झाले तिला जाऊन. आणि सगळे आमच्या घरी तर सगळे खुश आहेत, आई पप्पा तर खूप खुश आहेत, तिचा भाऊ पण खूप खुश आहे, आम्ही पण खूप खुश आहे. आणि आता बघूया सगळे रिलेटिव्ह वगैरे काय म्हणतात, काय एक्सप्रेशन्स असतात सगळ्यांचे. चू आणि चू अशी मस्त झोपली होती आणि पुन्हा उठून बसली आहे. आणि आज चिवने घातल्याचं छान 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 अमेरिकेवाला ड्रेस.
जिजू आलेले आहेत आणि स्मॉली पण मामाकडे गेलेली आहे आणि आम्ही निघालो आहे त्यांच्या घरी जायला.
आरवी को मिलने जाएंगे 302 में. कुठे आहे का चिऊ आपण? कुठे? हे काय आहे ते? काय आहे ते? काय आहे? आलो.
काय म्हणता, कशी आहे?
तिने सगळ्यांना शॉक लावलाय आम्हाला.
एकदम असं अचानक आली.
मम्मी तर रडायला लागली डायरेक्ट.
मी तर म्हटलं हे कोणच आलंय?
हिला वाटलं काहीतरी झालं.
का ग, कोण आला? हो बाई बाई, मला हे खूप बाळ आवडलं.
ही तिच्यासारखीच आहे, दोघी.
नाही नाही, हे मला खूप जास्त आवडलं.
ही आजी आहे, ही आबा आहे.
खूपच क्यूट आहे.
आजी मोठी
पण माझ्याकडे रागून राहिली.
आता नाची डोळे दाखव ग. अले बापले, अले बापले बोका. दादा डान्स करते, दादा डान्स कर रे.
तू पण कर.
डान्सिंग रॅबिटसोबत दोघी पण इथे खूप छान डान्स करतात छोटे पिल्ले. इथे रक्षाबंधन सेलिब्रेशन सुरू आहे आणि स्मॉली पण अशी पप्पाजवळ बसलेली आहे. तर ही आहे म्हणजे मेघाताईकडे आम्ही आलो आहे आणि तिथली रक्षाबंधन करून मग जाणार आहे समोर.
To you and RV.
RV. To RV.
ठीक आहे.
आरवी.
अहिल्या, तिचं नाव अहिल्या फायनल गेलं की आरवी गेलं?
पाहिलं बाजू आपण बाकी. हो हो, तुला तुला डिंग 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 डिंग.
पण नाही थांबत. ती तुला पाय मारेल पहिले, हे बघ तुझा.
हा, मार, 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 मार.
हात पकडेल हं पायामध्ये.
अबे, आम्ही
मम्मी.
मामीला म्हणा हो, आशीर्वाद.
आशीर्वाद दे का मला, आशीर्वाद दे ना मला.
चांगले कपडे घातले की बिलकुल आवडत नाही.
नाही, त्यांना छोटे छोटेच कपडे पाहिजे.
इथं खूप त्रास देते कपडे घालायला.
आवडत नाही.
आरवीकडून निघण्याची बिलकुलही माझी इच्छा नव्हती. मला खूप तिच्यासोबत खेळायचं होतं, पण टाईम कमी असल्यामुळे मग आम्ही आलो आहे पूनमताईकडे आणि मग तिथे असं पूनमताईची मम्मी म्हणजे आत्या, भाऊ, बहीण सगळे आलेले होते आणि नेमकं ताई घरी नव्हत्या. तर अशा प्रकारे वैभव भाऊ इथे होते आणि मग त्यांची रक्षाबंधन वगैरे झाली आणि सगळ्यांच्या भेटी पण झाल्या. जसं मी एक लास्ट ब्लॉगमध्ये लग्नाचा एक ब्लॉग शेअर केला होता माहेरचा, तसंच आज जवळपास म्हणजे सगळेच आम्ही भेटलो आहे आणि यामध्ये माझ्या सासरचं पण सगळे इंट्रोडक्शन वगैरे, म्हणजे थोडी फॅमिली सासरची पण इथे कवर झालेली आहे. हा आशिष दादा आहे. तर इथून पण आम्ही फटाफट रक्षाबंधन आवरून थोडासा पूनमताईचा वेट केला, पण त्या आल्या नाही अजून. तर आम्ही निघतोय आता आणि मग आम्हाला सोडायला प्रिशा पार्किंगमध्ये आलेली आहे. तिला पण एक राऊंड मारायचं आहे स्कूटीवरती, सो ती पण राऊंड मारायला जाणार आणि आम्ही पण निघतोय आमच्या नेक्स्ट लोकेशनकडे, म्हणजे सिंत इकडे आम्ही जाणार आहे आत्ता.
हा, मांडीवर बसून
आरुषला पप्पांनी घेतला म्हणून स्मॉली पण रडायला लागली आणि स्मॉली पण पप्पांजवळ गेली. इथे सिंधुताईच्या घरचे रक्षाबंधन आम्ही करून मग आता घरी पण थोडे गेस्ट आलेले आहेत, तर घरी जाणार आहे. आणि काही लोक माझ्याकडून स्किप झालेत, सो जेवढे कवर होत आहेत तेवढे मी इथे ब्लॉगमध्ये टाकलेलं आहे, म्हणजे माझ्या सासरचं इंट्रोडक्शन.
ओपन कर रे. आरुष, ओपन कर बेटा, घे ना गिफ्ट. नको तुला? बुलेटवर नाही बसली ती अजून.
बसली नाही का अजून बुलेटवर? का?
ती बुलेट राणी आहे ना.
ती गाडी चालवणार आहे.
डॅड मस्त बुलेट घेऊन.
वाव.
घेऊन नाही, हीच ओल्ड is gold आहे ना.
अच्छा.
हा.
तिला हार्ली डेव्हिडसन पाहिजे.
<laughs> हा, हार्ली डेव्हिडसन घेऊन देणार आहे डॅडी तिच्या 20th बर्थडेला.
Yes.
Single, only single ride.
Single ride.
Double seat कोणीच नाही.
Single seater direct America.
Single seater direct America भुर्र.
घरी पण प्रगती आणि जिजू रक्षाबंधनला आलेले होते. सो सगळं रक्षाबंधन वगैरे करून मग आम्ही आता निघालो आहे पिनूताईकडे. खूप रात्र झाली होती खरं, पण तरी पिनूताईकडे आम्ही आता जात आहे रात्रीचं. इंट्रोड्युसिंग अमृता here. Like आम्ही तिला बाबू घरी म्हणतो. तर तिला माझे व्हिडिओज एवढे आवडतात, ती नेहमी म्हणते, मामी तू कधी येणार आणि कधी आपण व्हिडिओज काढणार. तर आज फायनली फर्स्ट टाईम अमृता माझ्या व्हिडिओजमध्ये असणार आहे आणि ती खूप छान बाळ आहे. आम्हाला तर म्हणजे मयूरला मला खूप आवडते ती. तर आम्ही तिला घरी पण घेऊन जाणार आहे. इथे रक्षाबंधन सुरू झालेलं आहे. इथे मस्त बेबीज सगळ्या खेळतायच आणि मस्त गिफ्ट वगैरे ओपन करतात आणि त्यांचं त्यांचं ते एन्जॉय करतायत. इथे दादा पण आलेला आहे, पण खूप उशीर झाल्यामुळे, लाईक 10, 10:30 वाजल्यामुळे रक्षाबंधन आम्ही आता उद्या करू दादाचं.
तर रक्षाबंधन झालेली आहे आणि अशा प्रकारे अमू पण आमच्या घरी येणार. अमू आमच्या घरी आलेली आहे. अमू बाळासोबत खेळायला. आणि किती वाजले का अमू? आता 10:30 वाजलेत रात्रीचे आणि आमच्या रक्षाबंधन आजच्या तरी झालेल्या आहेत. आणि आता अमू, किती वेळ खेळणार आहे तू बाळासोबत आता? थोडंसं, आणि मग झोपणार आहे ना आपण? चला, गुड नाईट बोलून टाक.
Good night.
Good night तुम्हा सगळ्यांना.
Good night.
आता तू अभ्यास करते पेन्सिलने?
काय दिलं दाखव मामा.
ओके.
मामा काय दिलं दाखव.
काय दिले तुला मामाने अभ्यास करायला? ओहो. तर bye bye, good night.
Good night.
See you.
See you.